मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता पहिली गणित विभागाअंतर्गत पान क्रमांक अठ्ठेचाळीस वरील एक अनेक हा घटक पाहणार आहोत. एक आणि अनेक. आपल्याला चित्र पाहून कोणत्या बाजूला एक आहे आणि कोणत्या बाजूला अनेक वस्तू आहेत ते पाहायचं आहे. या पद्धतीनं आपल्या पाठ्यपुस्तकाचं पान काढून ठेवा आणि आपण तो अभ्यास आता सोडवूया. मग एक अनेक या बाजूला पहा, एकच पुस्तक आहे म्हणून एक लिहिलंय, इकडं अनेक आहेत म्हणून अनेक शब्द लिहिलेला आहे. या पद्धतीनं आज आपण आता पुढचा भाग पाहूया. पुढच्या भागामध्ये पहा, पहिलं चित्र कुठलं आहे बघा. एका बाजूला एक वस्तू आहे आणि पुढच्या बाजूला किती आहे मोजा बरं, एक दोन तीन चार. मग पैकी एक ज्या बाजूला आहे त्याला आपण हिरव्या रंगाची जी वस्तू आहे तिला ब्रश आहे तिला आपण काय करूया, गोल करूया. एका वस्तूभोवती आपण आता काय केलेलं आहे, गोल केलेला आहे. आता पुढच्या गोट्या असतील बघा, एका बाजूला भरपूर गोट्या आहेत आणि एका बाजूला मात्र एकच गोटी आहे. तर अनेक गोट्या कुणीकडे आहेत बघा बरं, डाव्या बाजूला. तर अनेक गोट्या जिकडं आहे त्याला आपण काय करूया, गोल करूया. पुस्तकात गोल करून घ्या. आणि आता पुढचं चित्र आपण बघूया. यामध्ये पहा, एका बाजूला आहे एक फुल आणि दुसऱ्या बाजूला आहे तीन फुलं. तर एक फुल कोणत्या बाजूला आहे सांगा, बरोबर. आता त्या एका फुलाला काय करा, गोल करा. या पद्धतीने आपण एक आणि अनेक हा घटक पाहिलेला आहे. पुढचं चित्र बघा, एका बाजूला आहेत तीन वस्तू आणि पुढच्या बाजूला आहे एक वस्तू. तर अनेक वस्तू कुठल्या बाजूला आहेत, डाव्या बाजूला. तर अनेक ज्या वस्तू आहेत त्यांना आपण काय करूया, गोल करून घेऊया. पुस्तकामध्ये हा स्वाध्याय तुम्ही पूर्ण करा. समजला का बालमित्रांनो? धन्यवाद.